आता बघा, बऱ्याच माहितीनं पडलेला प्रश्न असतो की बाबा जर पहिल्यांदा बाबा की टेलरिंग वगैरे शिकायचं आहे बाबा की मग आता शिलाई मशीन वगैरे कोणती घ्यावी, की बाबा पहिल्यांदा म्हणजे प्रत्येकाचा विचार असतो की बाबा आपण बाबा स्वतःचं ब्लाऊज शिवलं पाहिजेत बाबा, की बाहेर जास्त शिलाई वगैरे आहे किंवा फॉल पिकोले जास्त एवढं तेवढं आपल्याला जरी साधी छोटीशी टिप मारायची म्हटलं ब्लाऊजला तरी आपल्याला बाहेर जावं लागतं की बाबा जास्त पैसे घेतात ना, त्याच्यासाठी आपल्याला वाटतं बा आपण स्वतःचं जर ब्लाऊज शिवलं पाहिजे किंवा शिलाई वगैरे करण्यास आपण मशीन घ्यावी, कोणता प्रश्न पडतो. तर चला मी सगळी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता बघा, बऱ्याच मैत्रिणींना पडलेला प्रश्न असतो की बाबा आता कसं आहे, माझाच उदाहरण सांगते. साधारण मी बघा पहिल्यांदा शिकताना बाबा की जरा मी जेव्हा मुंबईला होते ना तेव्हा मी ब्लाऊज शिवायला गेले ना तेव्हा जरा मग त्या टेलर ताई होते ना बाबा, त्यांनी जरा मला बडबड वगैरे केली बाबा की कसं तेव्हा ब्लाऊजला मला जरा कसं शिलाई वगैरे करायची होती ना, जरा लूज वगैरे ब्लाऊज होत ना पहिले, तेव्हा त्या ताईने जरा मला कसं म्हणलं की बाबा हां तुम्ही दुसरीकडे शिवून येता, मग आमच्याकडे फिटिंग वगैरे करायला येता, मग शिलाईला इकडे तिकडे मारायला येता. मग तेव्हा मग मी विचार केला की बाबा म्हणलं नाही, आज आपण म्हणलं आता इथून पुढं म्हणलं शिवणार तर मी स्वतःच ब्लाऊज म्हणलं शिकून शिवणार, त्याशिवाय एक सुद्धा ब्लाऊज शिवणार नाही. म्हणून मी असा विचार केला. मग तेव्हाच मला प्रश्न पडलेला की बाबा आता आपण शिलाई मशीन वगैरे करू. मग असं बराच प्रश्न पडतो की बाबा आपण शिलाई मशीन कोणती घ्यावी. आता बरेच प्रकार असतात शिलाई मशीन, म्हणजे इलेक्ट्रॉनिक शिलाई मशीन असेल किंवा हाफ शटल, फुल शटल किंवा आता हाय स्पीड वगैरे मशीन आलेले आहे शिलाई मशीन, किंवा आता बरेच प्रश्न पडले असतात. तर अशा वेळी काय करायचं? आता तेव्हा मी विचार केला की बाबा नाही, आज बाबा मी माझं स्वतःचं ब्लाऊज शिवण्यासाठी घेणार आहे. आता स्वतःचं ब्लाऊज शिकताना आता बघा आपण जर आता शिकायला गेलो बाबा ब्लाऊज की बाबा आपण शिकायला गेलो का मग तिथं कसं असतं, आपण आता ते आपल्या प्रत्येक मापावर आपल्या ब्लाऊज कटिंग करायला. आता आपल्या घरात किती बाबा आहेत लेडीज, आता समजा आम्ही दोघी जणी असू तर दोघींचे आपलं माप घेते, तर आता परत ना पुढल्या बाबा की सांगते बाबा दुसऱ्या मापाचा ब्लाऊज आणा की बाबा चेस्टनुसार माप आणा की बाबा वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला शिकवतो बाबा असं. मग आता आपल्याला असं तर शिकायला लागतं ना. त्यावेळी मग आपलं काय होतं बाबा, आपण म्हणतो मग आपण जर कुठे एरियात राहत असेल तर आजूबाजू ताई म्हणतो बाबा की बाबा आपलं कोण नातेवाईक असं, आपण म्हणतो बाबा की ताई तुमचा ब्लाऊज देता का, की मी तुम्हाला शिवून देते ब्लाऊज, की कुठला वगैरे शिवायचा आहे की काय शिवून देते की बाबा माप लागतं या. तर मग आपण काय करतो मग असं घेतो बाबा की आता एकाच मापानं आहे, मग 34 साईजचा असो, 32 साईजचा किंवा 38 साईजचा किंवा लहान मुलींचं पहिल्यांदा आपल्याला कसं फ्रॉक वगैरे शिकाय गेलं की शिकवतात, मग तेव्हा पण मग आपण म्हणतो बाबा की ताई तुमच्या दीदीला एक छानसं फ्रॉक शिवते, मग बाबा तुमच्या मुलीचं माप वगैरे देता का, मग असं आपण शिवायला जातो. मग एकदा आपण शिवत गेलं की शिवत गेलं की मग परत आपण म्हणतो बाबा की चला आता बाबा आपण ज्या आता स्वतःचं शिवायला लागलो बाबा की मग आपण चला म्हणतो बाबा वेळेत आहे बाबा की काय करायचं घर बसल्या बाबा थोडंसं आपण हातभार लावूया की करूया काय, तर मग आपला विचार बदलतो. मग आपण काय करतो, मग बाहेरचं बाबा की कुठं आपण जरा मग म्हणते बाबा इथं जरा शिलाई मारायची ब्लाऊजला किंवा जरा लूज होतोय किंवा टॉपला शिलाई मारायची आहे, मग असं करत करत मग आपण कसं हळूहळू हळू मग कसं कस्टमरचे ब्लाऊज घेत जातो. मग तेव्हा आपण विचार केलेला असतो की बाबा आपण मशीन कुठली घ्यावी, बाबा आपलं कसं एवढंच म्हणणं असतं की बाबा आपण आता आपलं स्वतःचं ब्लाऊज शिवायसाठी आपण टेलरिंग कोर्स केला पाहिजे. मग कुठलाही व्यवसाय असो तो करताना आपण म्हणतो बाबा की शिकलं पाहिजे, पण पुढं मग आपण असा विचार करतो की बाबा की आपण पुढं काहीतरी त्यातनं बिझनेस करू बाबा की मग त्यानुसार मशीन घेऊ. तर अशा बऱ्याच मैत्रिणी असतात त्या. मग काय करायचं अशा वेळी ना, जर तुम्हाला बाबा जवळचा एरियानुसार बाबा कुठं आता इथं बाबा की त्या एरियानुसार बाबा तिथं शिलाईचं दुकान असतं ना बाबा, तिथं कुठलीच बाबा की जास्त चालते मशीन, म्हणजे तिथं जास्त ते त्यांनी ठेवलेलं असते की बाबा आता जर आपण समजा तिथं आता आमच्या इथं बघा नॉवेलचं जास्त म्हणजे चालली जाते नॉवेलची, मग कसं आहे नॉवेलचीच घेतली पाहिजे, कारण कसं आहे आपल्याला सर्व्हिसिंग वगैरे आपल्याला मिळते. जर आपण दुसरी कंपनी घेतलं मग ते कसे करते बाबा की नाही ह्या कंपनीचं जरा वेळ लागेल असं होईल तसं. आता मी बघा मध्यंतरी मी एक व्हिडिओ हे केलता, त्यात सांगितलं की बाबा माझ्याकडे इलेक्ट्रिक नॉवेलची शिलाई मशीन आहे, पण जेव्हा मी घ्याय गेले ना तेव्हा त्या काकाने म्हणजे दुकानदार त्या काकाने सजेस्ट केलं की बाबा तुम्ही नॉवेलची घ्या, कारण सर्व्हिस आम्ही नॉवेलची म्हणजे तुम्ही ह्याची घ्या, साधी पाट्याची शिलाई मशीन घ्या किंवा हाय स्पीडवाली मशीन घ्या किंवा इलेक्ट्रिक शिलाई मशीन घ्या, फुल शटर मशीन घ्या, तुम्ही नॉवेलची आमच्याकडे त्याचा ब्रँड आहे आणि आम्ही सर्व्हिसिंग वगैरे नॉवेलची छान करतो. आता वेगळ्या बऱ्याच आम्हाला त्यांनी दाखवले बाबा हे येऊन पडलेलं आहे मशीन, हे आहे ते आहे, पण जास्त आम्ही सर्व्हिसिंग वगैरे नॉवेलचीच करतो ना, त्यानुसार तुम्ही घ्या. फक्त घेताना कसं आहे आता फुल शटर घ्यावी की हाफ शटर घ्यावी हे समजत नाही ना. घेताना आपण काय करायचं, आपण तो पुढला विचार करत आहे, पण जरी आपण बायका अशा असतो की नाही, आपला कधी काही डोक्यातील आपला विचार येत नाही की बाबा आता आपण एक विचार केला तर परत थोड्या वेळाने आपला विचार बाबा डोक्यात येतो बाबा की चला बाबा असं नाही असं करूया, की आपल्या क्षणाक्षणाला विचार बदलले जातात ना. मग त्यावेळी आपल्या प्रश्न पडतो बाबा तर मग असं काय करायचं, आपण घेताना मग ना फुल शटरची मशीन घ्यायची. जर बाबा जर काही काहींचा विचार असा म्हणजे सगळ्यांचा नाही, काही काहींचा विचार असा ठरतो की बाबा नाही बाबा की आपण काहीतरी बिझनेस करावा बाबा, आपल्या स्वतःच्या पाया उभा राहावं की बाबा चला, की मग त्यानुसार जर तुम्हाला वाटतं शिलाई मशीन घ्यायचं, तुम्ही साधी आपली कसं शिलाई मशीन घ्या फुल शटलची, मग थोडे दिवस प्रॅक्टिस करा, तर जर तुम्ही थोडी पाइंडरवर प्रॅक्टिस करू शकता, मग थोडं स्पीड वगैरे तुमचं वाढलं झालं शिकला की तुम्ही मग मोटर वगैरे म्हटलं तर जोडायला येते. जरी वाटते काय बाबा की जरा चला आता मोटर जोडतो, तुम्ही मी मध्यंतरी व्हिडिओ पण मी दाखवले की बाबा माझी BCLची मोटरची कंपनी खूप छान आहे बरं का. आता मी 3-4 वर्ष झाले ना ते वापरते ना, पण तिचं काहीच प्रॉब्लेम नाही. तर तसं पण तुम्ही जोडू शकता, फक्त घेताना फुल शर्ट. आणि जरी वाटलं तुमचा बाबा की बाबा जरी अजून नवीन कोण बाबा म्हणजे हे झालं एक कारण, पण आता की बाबा त्या शिवते म्हणजे पाट्याच्या शिलाईवर मशीनवर शिवते, मग आता बाबा त्यांचा विचार बदलला की बाबा दुसरी मशीन, तर हाय स्पीडवाले तुम्ही आता कसं नवीन जॅकच्या वगैरे चाललेल्या आहेत ना नॉवेलच्या, तशा पण घेऊ शकता.
आता बरंच.
एरियानुसार कसं जर तिथं सर्व्हिस छान भेटत असेल ना, आता आपण कसं समजा एखाद्या मशीनची सर्व्हिस करायची आहे, मग आपल्याला जवळ आहे ना तर त्या ह्याचं घ्यायचं, आणि जर मग रेग्युलर जिथं ती सर्व्हिस देते ते दुसरी घेतली तर मग बाबा आपल्याला लांब जायला लागतं असं होतं ना, त्यावेळी मग तिथं सर्व्हिस मिळते ना, मग ते तशी तुम्ही घेऊ शकता. फक्त घेताना ना कधी विचार बदल नाही आपला, त्यामुळे घेताना आपण फक्त फुल शटलची घ्यायची. मग जरी तुम्ही बाबा एरियानुसार थोडं थोडं आपलं जरी आपलं शॉप नसेल टाकायचं आणि घरगुती पण आपण टेलरचा वगैरे व्यवसाय करत असेल ना, तुम्ही पाट्याची घ्या, फुल शटलची मशीन घ्या. आणि अजून एक म्हणजे फॉल पिको वगैरे करायचा, त्याबरोबर तुम्ही फॉल पिको पण हा ऑप्शन आहे बरं का. तर तुम्ही आता कसं होतं, आता तुम्ही समजा कस्टमर आलं ब्लाऊज शिवायला, बरेच काय काय कस्टमर असं म्हणते बाबा की तुम्ही फॉल पिको करता, मग आपण कसं म्हणतो बाबा नाही माझ्याकडे फॉल पिकोचा नाही, मग अशा मग कस्टमर दुसरीकडे जातं, मग ते शोधतं, मग प्रॉब्लेम. मग आता मी सांगते ना, आता बघा मी ब्लाऊज शिवते, ब्लाऊज शिव शिवत मी फॉल पिको पण साड्यांना करते ना, त्यामुळे एक कसं आहे की कस्टमर बाबा खुश होतो बाबा की हा चला लगेच माझ्या साडीला फॉल लावा आणि हा ब्लाऊज शिवा. म्हणजे तुम्ही डिझाईनचं शिवू नका, नॉर्मली आपला गोल गळा वगैरे आणि एक छोटीशी नॉट लावा, प्रिन्स शिवा, कटोर शिवा का फोरटक शिवा, मग शिवा. त्यामुळे बरोबर कस्टमर म्हणते बाबा कुठं फिरायला लागणार काय नाही, त्यामुळे तुम्ही असं पण सोबत त्याच्या हे करू शकता. आता जर आपल्या बिडिंगचा घेत असेल ना तर बिडिंगचा आता पाटा मिळतो, पाट्यावर एक पाटा जरी वेगळा सेपरेट पाटा घेऊन त्याच्यावर बिडिंगचा पण फॉल पिकोचा असा वेगळा मशीन मिळते. आणि जरी नसेल ना तरी वेगळा असा नुसती मशीन पण मिळते, ते आपल्या रेग्युलर आपली शिलाई मशीन असा त्याच्यावर लावून ना तसं पण आपल्याला त्यावर फॉल पिको करता येतं, तसं पण तुम्ही घेऊ शकता. फक्त घेताना एक करायचं म्हणजे की आपण विचारपूर्वक घ्यायचं, कारण आपण शिकताना आपण विचार पुढचा करत नसतो, फक्त आपल्या लक्षात डोक्यात एवढंच असतं की बाबा आपण चला आता मशीन शिकावं, बाबा टेलरिंग शिवावं, मग कुठलाही काम असू द्या. तर मग त्यावेळेस जरा विचार करायचा की बाबा जरा आपला कधी विचार बदलतो त्यावेळेस आपण घेताना योग्य निर्णय घ्यायचा की बाबा आपल्याला कधी विचार बदलेल की बाबा काय होईल. मग आपण जरी स्वतः शिकायला लागलो की आता माझाच विचार सांगते ना की मी स्वतः म्हणलं पहिलं की बाबा नाही बाबा चला आपण आता स्वतः शिकूया, पण जर माझा हळूहळू विचार बदलला बघा आता मी बाहेरचे कस्टमरच्याकडे ब्लाऊज शिवत असते आणि त्याबरोबर मी फॉल पिकोचं घेतलेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यावर फॉल पिको वगैरे करत असते किंवा कुठं टिफिन बॅग वगैरे असं वेगळं शिवत असते. तर तुम्ही पण असं बघा कुठलंही घ्यायचं असेल ना तर निर्णयपूर्वक घ्या, व्यवस्थित असं घेताना फुल शटल वगैरे घ्या. मग तुम्हाला जरी हाय स्पीड नको असलं रेग्युलर आपल्या पाहिजे पाट्याचे वगैरे घेतले चालेल, पर हळूहळू आपण शिकलं की त्याला मोटर वगैरे जोडता येते. तर बघा आता बरेच मी ऑप्शन सांगितलेले आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जरी अजून काही माहिती लागणार नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन बाबा काय कसं काय. तर अशाच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की फॉलो करा आणि चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.